Panvel महानगरपालिकेच्या नवनिर्मित आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाले. त्यांच्यासोबत भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि पद्मश्री पुरस्कार विजेते दिलीप वेंगसरकर हे देखील उपस्थित होते. आमदार PrashantThakur व परेश ठाकूर यांच्या संकल्पनेतून हे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण केंद्र साकारले आहे. 7.5 एकरमध्ये हे केंद्र असून यासाठी 14 कोटी 55 लाख रुपये खर्च झाला आहे. 150 मीटर व्यासाचे क्रिकेट मैदान, पॅव्हेलियन इमारत तसेच इतर आवश्यक सुविधा या ठिकाणी आहेत. प्रत्येक वर्षी 10 ते 19 वयोगटातील 101 विद्यार्थ्यांना विनामूल्य प्रशिक्षण देण्यात येणार असून Panvel महानगरपालिका हद्दीतील 50% तर जिल्ह्याबाहेर 25% असा कोटा प्रशिक्षणात असणार आहे. हे केंद्र आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. या केंद्रामुळे Panvel आणि परिसरातील नवोदित क्रिकेटपटूंना दर्जेदार आणि प्रशिक्षण मिळणार असून क्रिकेट क्षेत्रात नव्या प्रतिभावान खेळाडूंना घडवण्यासाठी हे केंद्र मोलाचे योगदान देईल असा विश्वास देखील व्यक्त करण्यात आलेला आहे.
कारण अनेक वर्षापासून ते चाललं होतं, स्वप्न पण होतं, कारण मी इकडे जवळच राहतो आणि मी ग्राउंड बघायचो, काय अवस्था होती त्याची, आणि आता खूप छान झालं आहे. आणि महानगरपालिकेने खूप उत्कृष्ट कार्य केलेलं आहे आणि मी त्याचे आभार मानतो, कारण इकडे खूप टॅलेंट आहे आणि त्या टॅलेंटला एक चांगलं ते व्यासपीठ मिळालं, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. कारण माझी जी अकॅडमी आहे ओव्हल मैदानावरती, तर तिकडे कामोठे कळंबोलीवरनं वगैरे मुलं येतात आणि Mumbai चा कॅप्टन अंडर 16चा जो आहे तो तो कामोठेचा आहे, तर ती मुलं इकडे येऊ शकतात. तर त्याचा फायदा इकडच्या मुलांना होईल आणि इकडची मुलंसुद्धा एक Mumbai ला म्हणा किंवा इंडियाला म्हणा किंवा IPL वगैरे खेळू शकतील. आणि इकडे खूप टॅलेंट आहे. म्हणजे Panvel च्या आजूबाजूची लोकं किंवा Panvel मधली लोकं ती तिकडे येऊन खेळू शकतात. आता आमच्याकडे अंडर 12 आहे, अंडर 14, अंडर 16 आणि अंडर 19 हे 4 एज ग्रुप्स आहेत आणि 4 नेट्स लागणार. त्याच्यामध्ये म्हणजे 20-20 मुलं एका नेटमध्ये राहणार, तर 80 मुलांना फ्री कोचिंग करणार. आणि आम्ही एक्सपेक्ट करतो 2000 तरी मुलं येतील सिलेक्शन ट्रायलला, तर त्यातली 80 मुलं आम्ही काढणार.
Panvel महानगरपालिकेमार्फत हे जे प्रशिक्षण केंद्र आम्ही आत्ता आजपासून उद्घाटन करतो आहे, साधारणतः 7.5 एकराचे ह्या परिसरामध्ये आम्ही हे डेव्हलप केलं आहे. सिडकोने आम्हाला प्लॉट दिला होता. 14.5 कोटी रुपये आम्ही त्यावरती खर्च करून या ठिकाणी हे अद्ययावत क्रिकेट आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्रशिक्षण केंद्र आपण केलं आहे. आणि त्यासाठी आदरणीय वेंगसरकर साहेबांना आपण ह्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या श्री वेंगसरकर फाउंडेशन यांच्या वतीने आपण ही पुढे चालवणार आहोत. म्हणजे प्रोफेशनल आणि अत्यंत चांगले कुशल प्रशिक्षकांच्या मार्फत जर का झालं तर आपल्याकडच्या खेळाडूंना खऱ्या अर्थाने त्यांचं टॅलेंट विकसित करण्यासाठी या ठिकाणी वाव मिळू शकेल.
स्थानिकांना किती प्राधान्य आहे आपलं?
याच्यामध्ये Panvel महानगरपालिका हद्दीमधील 50% विद्यार्थी, 25% हे Raigad जिल्ह्यातील विद्यार्थी आणि 25% इतर अशा प्रकारे आपण विभागणी केलेली आहे. आणि 101 खेळाडू हे याच्यामध्ये मोफत करण्याबद्दलची आपण त्याच्यामध्ये प्रोव्हिजन घेतलेली आहे. त्यामुळे खरोखर या भागामध्ये असलेले गरीब असतील पण तो होतकरू असतील, ज्यांच्यामध्ये टॅलेंट असेल, त्यांची प्रतिभा नक्कीच यामध्ये विकसित होऊ शकेल आणि त्यांना या ठिकाणी संधी मिळू शकेल. आणि इतक्या वेंगसरकर साहेबांसारख्या इतक्या चांगल्या कुशल मार्गदर्शकाच्या कोचच्या अंतर्गत जर का ते डेव्हलप जर का झाले तर नक्कीच ते भारताला यापुढे प्रतिनिधित्व मिळू शकेल.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.